अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, चार ऑक्टोबर शुक्रवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आज शारदीय नवरात्री उत्सवातील दुसरा दिवस आहे. आज दुसऱ्या माळीला आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये सकाळपासून अगदी सेवांची उपायांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. कारण शारदीय नवरात्री उत्सवातील जे नव दिवस असतात, ज्या नवमाळी असतात, ह्या नवही माळी माता लक्ष्मीच्या नवस्वरूपांची पूजा करण्यासाठी, माता लक्ष्मीला नवप्रकारचे नैवेद्य अर्पण करण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीतील हे नवही दिवस अत्यंत प्रभावी मानले जातात. बघा, <clears throat> या नव दिवसांमध्ये आपण असंख्य उपाय सेवा करतो जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घराकडे प्रसन्न होईल, आपल्या घरातील दरिद्रता कुठेतरी कमी होईल आणि आपल्या घराची भरभराट होईल. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या नवरात्रीतील दुसऱ्या दिवशी करावायचा बऱ्याचशा सेवा आणि बरेचसे उपाय सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी एक शेवटचा उपाय घेऊन आलेली आहे जो रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. तुम्ही आज म्हणजे आज शुक्रवारच्या दिवशीही करू शकतात किंवा नवरात्र संपण्याच्या अगोदर कधीही हा उपाय करू शकता. ज्या दिवशी तुमच्या हातात हा व्हिडिओ येईल त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. लक्षात ठेवा, नवरात्रीच्या अगोदर कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करा. पण ज्या लोकांनी आज हा व्हिडिओ बघितला, आज हा उपाय बघितला, तर त्यांनी आजच करा, कारण आज शुक्रवार आहे. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे, ज्यामुळे शुक्रवारच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर माता लक्ष्मीचा जो प्रभाव आहे तो खूप जास्त राहील आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा या उपायाने पूर्ण होईल. या उपायासाठी तुम्हाला एक नोट लागणार आहे. नोटीवरती हा एक मंत्र, हे एक यंत्र आणि नोटीमध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे. या उपायाने तुमच्या घरामध्ये असणारी जन्मोनजन्मीची दरिद्रता ही मिटून जाईल. घरामध्ये असणारी गरिबी कुठेतरी कमी होईल, मनात असणारी इच्छा पूर्ण होईल, माता लक्ष्मीही तुमच्या घराकडे आणि तुमच्याकडे प्रसन्न होईल. खूप प्रभावी सेवा आहे, खूप प्रभावी उपाय आहे. आता या उपायासाठी आपल्याला एक नोट घ्यायची आहे. कुठलीही नोट घ्या, दहा रुपयाची असेल, वीस रुपयाची, पन्नास किंवा शंभर रुपयांची, कुठलीही नोट घेतली तरी रिझल्ट सेम असणार आहे. फक्त नोट ही कोरी आणि स्वच्छ असावी. जी नोट तुम्ही घेतलेली आहे, बघा हा उपाय तुम्हाला रात्रीच्या सुमारास करायचा आहे. जेव्हा तुमचं सगळं आवरेल, एक संध्याकाळी सातच्या पुढे बाराच्या आत तुम्ही कधीही ही सेवा हा उपाय करू शकता. जी नोट घेतलेली आहे ती एका सगळ्यात अगोदर प्लेटमध्ये, एका तुम्हाला ताटामध्ये ठेवायची आहे. तुम्हाला त्या नोटीवरती एक चक्र काढायचं आहे. हे जे चक्र आहे हे अष्टलक्ष्मी चक्र आहे.
हे चक्र जर तुम्ही या नोटीवरती काढलं तर अष्टलक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होईल आणि या नवरात्रीच्या आत ही अष्टलक्ष्मी तुमच्या आयुष्याची भरभराट करेल. यासाठी तुम्हाला एक पेन घ्यायचा आहे. निळ्या रंगाचा असेल, लाल रंगाचा असेल, हिरवा असेल किंवा पिवळा असेल चालेल. फक्त काळ्या रंगाचा पेन घ्यायचा नाही, बाकी कुठल्याही रंगाचा पेन तुम्ही घेऊ शकता. जी नोट आता मी तुम्हाला वहीवरती दाखवते, जी नोट घेतलेली आहे ती अशी समोर ठेवायची. नोटीवरती कुठल्याही भागात कुठेही तुम्ही काढू शकता. थोडासा असे कुठेतरी तुम्हाला जिथे म्हणजे कमी अंक लिहिलेले वगैरे असतात बघा, छोटीशी एक जागा असते नोटीवरती. आता नोट दाखवायला मी घेतलेली नाहीये, नाहीतर तुम्हाला दाखवली असती. तिथे किंवा नोटीवरती मागून पुढून कुठेही तुम्हाला जिथे सोयीस्कर वाटेल तिथे तुम्हाला हे चक्र काढायचं आहे. यासाठी सगळ्यात पहिले असा एक त्रिकोण काढायचा. सगळ्यात पहिले असा त्रिकोण काढायचा, त्यानंतर एक उलटा त्रिकोण काढायचा. ठीक आहे, अशा पद्धतीचा हा उलटा त्रिकोण काढायचा, ज्याला आपण स्टार चांदणी असं म्हणतो. आता प्रत्येक त्रिकोणाला प्रत्येक त्रिकोणाला एक तुम्हाला बाण काढायचा आहे. या पद्धतीचा बाण काढायचा प्रत्येक. हे बघा, असे सहा बाण तयार होतात. प्रत्येक त्रिकोणाला एक एक बाण तुम्हाला काढायचा आहे. त्यानंतर हे जे त्रिकोण आपण काढलेले आहेत यामध्ये जी ही जागा आहे, हे छोटे छोटे जे त्रिकोण झालेले आहेत यामध्ये या प्रत्येक त्रिकोणामध्ये तुम्हाला श्रीम श्रीम माता लक्ष्मीचा बीजमंत्र श्रीम हा एक मंत्र लिहायचा आहे. श्रीम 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 श्रीम. बघा, प्रत्येक चौकोनामध्ये मी श्रीम, तुम्हाला कदाचित यात दिसणार नाही कारण सेल्फी कॅमेरा आहे, उलटही दिसेल आणि नीट दिसत नसेल कारण लहान आहे. प्रत्येक चौकोनामध्ये मी श्रीम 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 काढलेलं. एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सातही चौकोनांमध्ये मी श्रीम श्रीम काढलेलं आहे. ठीक आहे, नोटीवरती पुन्हा एकदा सांगते, नोटीवरती हे चक्र काढलं, त्या चक्राला बाण केले की त्यानंतर बघा हे चक्र काढलं, त्यानंतर या प्रत्येक चक्राच्या कोनाला एक एक बाण केलेला आहे. त्याच्यानंतर हे आतमध्ये जे काही च त्रिकोण झालेले आहेत त्या प्रत्येक त्रिकोणावरती श्रीम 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 हा माता लक्ष्मीचा बीजमंत्र लिहिलेला आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर या यंत्रावरती थोडीशी हळद घालायची, थोडंसं कुंकू घालायचं. आपल्या देवघरात जे असतं तेच हळद कुंकू. थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, तांदूळाचे दाणे, हे तांदळाचे दाणे त्याच्यावरती अर्पण करायचे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे एक तुरटीचा खडा. छोटासा जो तुरटीचा खडा असतो हा एक तुरटीचा खडा तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचा आहे. एक हिरवा वेलदोडा ठेवायचा आहे आणि एक लवंगांची जुडी, दोन लवंगा लाल धाग्यात बांधायच्या आणि ही लवंगांची जुडी त्या चक्रावरती ठेवून द्यायची. ह्या सर्व गोष्टी त्याच्यावरती ठेवून झाल्या. आता जस्ट मी तुम्हाला दाखवते की ही नोट आहे.
आणि या नोटीवरती मी हे चक्र काढून याच्यावरती हळदी कुंकू, त्याच्यानंतर अक्षदा, त्याच्यानंतर वेलदोडा, लवंगाची जुडी आणि त्याच्यामध्ये आपण ठेवलेली आहे तुरटी. ह्या सर्व वस्तू ठेवून झाल्या की त्याच्यानंतर तुम्हाला आपल्याकडे येईल अशी घडी करायची. असे जेवढे राऊंड तुम्हाला शक्य असतील तेवढे राऊंड आपल्याकडे येतील असे करायचे. ठीक आहे. त्यानंतर ही जी नोट आहे अशी दुमडायची, ही नोट अशी दुमडायची. तुम्हाला अजून एकदा शक्य असेल तर तुम्ही अजून एकदा दुमडली तरीही चालेल. त्यानंतर एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आणि त्या धाग्यामध्ये ही नोट बांधायची. बांधून ही नोट आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. उजव्या हातात घेऊन माता लक्ष्मीची मूर्ती किंवा जिथे घट मांडलाय, जिथे माता लक्ष्मी म्हणजे आपल्या देवीचा अखंड दिवा लावलाय, जे काही असेल तर माता लक्ष्मीवरून सात वेळा ही जी नोट आहे ही अशी ओवाळून घ्यायची. ठीक आहे. सात वेळा ओवाळून झाली की त्याच्यानंतर ही जी नोट आहे ही तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्येच ठेवायची आहे आणि तुम्हाला माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे, नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते, हे संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम सात वेळा म्हणायचे. फक्त सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. त्याच्यानंतर ही नोट अशीच घ्यायची, जिथे तुम्ही रात्रभर झोपताय तर त्या उशीखाली ही नोट दाबून द्यायची, त्या उशीमध्ये दाबून द्यायची. रात्रभर शांत झोपायचं. सकाळी उठलात, अंघोळ वगैरे करायची, सगळं आपलं सकाळचं आवरून झालं की त्याच्यानंतर ही जी नोट आहे ही नोट आपल्या देवघरात माता लक्ष्मीच्या बाजूला उजव्या साईडला किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या पाठीमागे, समोर शक्य असेल तर समोर, चौ म्हणजे चारही दिशांनी माता लक्ष्मीच्या कुठे पण ही नोट ठेवा. ही नोट तुम्हाला नवरात्र उठेपर्यंत म्हणजे घटस्थापना संपेपर्यंत तुम्हाला ही नोट लक्ष्मीजवळ ठेवायची आहे दिवसभर. आणि रोज रात्री झोपताना ही नोट आपल्या उशीखाली ठेवायची. जेव्हा रात्री झोपण्या अगोदर तुम्ही न-, देवीच्या तिथून ही नोट उचलाल तेव्हा दररोज रात्री झोपताना सात वेळा फक्त महालक्ष्मी अष्टकम ठेवायचं, इच्छा व्यक्त करायची आणि झोपताना उशीखाली ठेवायचं. सकाळी उठून पुन्हा ती काढायची, देवघरात ठेवायची. अशा पद्धतीने नवरात्री म्हणजे नवमीपर्यंत, नवरात्रीच्या नऊ दिवसांपर्यंत कंटिन्यू ही क्रिया करायची. ज्या दिवशी नवमी असेल, नवरात्रातील शेवटचा दिवस असेल, त्या दिवशी मात्र ही नोट जी आहे ही कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायची. जाताना थोडे तांदूळ घेऊन जायचे. हे तांदूळ लाल असले पाहिजे, थोडं कुंकू घालून लाल तांदूळ करायचे, मुठभर तांदूळ लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायचे. तांदूळ लक्ष्मीच्या चरणांना आधी अर्पण करायचे, त्या तांदळात इच्छा व्यक्त करायची, नंतर त्या तांदळावरती ही जी नोट आहे ही लक्ष्मीच्या चरणांसोबत ठेवून द्यायची आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा मनोकामना माता लक्ष्मीला सांगायची. तांदूळ तसेच ठेवायचे, फक्त ही जी नोट आहे ही लक्ष्मीच्या चरणांना लावून पुन्हा घरी आणायची. ही नोट घरी आणून ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये, पर्समध्ये किंवा तुमचा व्यवसाय उद्योग असेल तर त्याच्या गल्ल्यामध्ये ठेवायची आहे. याने नेहमी तुमच्या घरात बरकत राहील, नेहमी घरामध्ये वृद्धी होत राहील, तुमच्या घराची नेहमी प्रगती होईल. बघा, अष्टलक्ष्मी जे चक्र आहे हे लक्ष्मीला खेचून आणण्यासाठी खास मानलं जातं. लक्ष्मी जी आहे ही चहू बाजूने अष्टबाजूने आपल्या घरामध्ये येते. जेव्हा हे चक्र काढून तुम्ही त्याचं पूजन करून जेव्हा रोज तुम्ही लक्ष्मीच्या समोर ठेवून रात्री झोपताना उशीखाली ठेवाल, हे चक्र तुमचं नशीब बदलवेल.
हे चक्र तुमचं आयुष्य बदलवेल. हिरवा वेलदोडा असेल, तुरटी असेल किंवा लवंग असेल, या तीनही गोष्टी माता लक्ष्मीला समर्पित असणाऱ्या गोष्टी आहेत, ज्याच्या सुगंधाने माता लक्ष्मीही त्या क्षणात त्या भक्ताकडे प्रसन्न होते. जेव्हा या माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या वस्तू यामध्ये घालून ही नोट तुम्ही तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात कराल, तुमचं आयुष्य बदलून जाईल. हा उपाय नवरात्रीत खूप सिद्ध उपाय आहे. मी प्रत्येक वर्षी आवर्जून करते आणि ती नोट वर्षभर मी जपून ठेवते. पुढची नवरात्र आल्यानंतर तुम्ही हे जे आहे ते निर्माल्यात टाकून देऊ शकता. एखादं झाड असेल तर तिथे माती वगैरे बाजूला करून तुम्ही त्या मातीमध्ये दाबू शकता किंवा जर तुमच्याकडे वाहतं पाणी वगैरे असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्येही सोडून दिलं तरीही चालेल. खूप साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. काही अडलं असेल तर ते कमेंटच्या बॉक्स कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा.